नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी भक्त हो, येत्या पाच एप्रिल वार शनिवार या दिवशी दुर्गाष्टमी आहे. चैत्र महिना सुरू झाला आहे आणि बघता बघता चैत्र दुर्गाष्टमीसुद्धा आली आहे. तसं तर प्रत्येक महिन्यात अष्टमी येते, पण चैत्र नवरात्रीची अष्टमी आणि शारदीय नवरात्रीची अष्टमी याला महाअष्टमी असं म्हणतात, कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे कुलदेवीच्या सेवेसाठी. तर चला जाणून घेऊया कुठल्या त्या सेवा आहे ज्या प्रत्येक गृहिणीने आपल्या घरात करावयाच्या आहे. सर्वप्रथम दुर्गाष्टमी हा दिवस आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतो, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी समर्पित असतो. काही उपाय आणि काही सेवा केल्याने मनातल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या संसारिक प्रगती होते, संसारिक अडचणी असेल तर त्यातून मार्ग मिळतो. तर चला जाणून घेऊया ह्या महाअष्टमीला आपल्याला नेमकं काय करायचं आहे. सर्वप्रथम चैत्र नवरात्र सुरू झाली आहे. तसं बघायला गेलं तर संपूर्ण नवरात्री ह्या चार असतात, त्याच्यामध्ये दोन ह्या गुप्त नवरात्री असतात. आपण सगळेजण शारदीय नवरात्र उत्सव अतिशय धूमधडाक्यात साजरी करतो, पण चैत्र नवरात्र कोणाला माहिती का? बऱ्याच घरात चैत्र नवरात्र साजरीही केली जात नाही. पण तुमच्या घरात जर चैत्र नवरात्र साजरी होत असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही ह्या शनिवारी म्हणजेच येत्या पाच एप्रिलला आपल्या घरात काही सेवा, उपाय, अर्चना करायच्या आहे. सर्वप्रथम प्रत्येक महिलेने सकाळी लवकर उठून शुश्रूभूत होऊन आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा आहे. तुळशीची पूजा करायची आहे. घराच्या बाहेर रांगोळी काढावी. रांगोळी काढून झाल्यावर उंबऱ्याची पूजा करावी. धूप दीप ओवाळावे. गंध अक्षदा फुलं अर्पण करावे. मुख्य दरवाजाला सुद्धा त्याचप्रमाणे पूजा करावी. आता दुर्गाष्टमीच्या दिवशी मुख्य दरवाजाला आपल्याला चौसष्ट योगिनी यंत्र लावायचं असतं. तुम्हाला भेटलं तर ते तुम्ही लावू शकता. सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकावी आणि थोडं कच्चं दूध टाकावं आणि याने आंघोळ करावी. खूप चांगला बदल आणि अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर आता पुढचं बघूया. उंबऱ्याला हळदीचं लेपन केल्यावर, पूजा करून झाल्यावर पुढचं कार्य येतं ती देवपूजा. देवपूजा प्रत्येकाने करावी. घरातली देवपूजा करून झाल्यावर कुलदेवीची पूजा करावी. कुलदेवीचा मान सन्मान करावा. दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ करावा. कुठल्याही देवीचा मंत्र, स्तोत्र, जागरण, भजन जे तुम्हाला येत असेल, जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही करू शकता. जी सेवा तुम्हाला माहिती असेल ती तुम्ही करू शकता. तुमची कुठलीही कुलदेवी असली तरीसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती ह्या दिव्य अशा ग्रंथाचं पारायण करू शकता. तुमच्या घरात कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल किंवा कुठलंही साहित्य असेल ज्याच्यात कुलदेवी उपस्थित आहे त्याची विधिवत पूजा करावी. दुर्गाष्टमीच्या दिवशी देवी महात्म्य किंवा तुमच्या कुलदेवीचं मंत्र, स्तोत्र, भजन, आरती करण्याचा प्रयत्न करा. दिवसभरात कधीही तुम्ही ह्या सेवा करू शकता. मुख्य दरवाजावर ज्या पद्धतीने सांगितलं आपल्याला चौसष्ट योगिनी यंत्र लावायचं आहे, नसेल ते तर फक्त स्वस्तिक काढलं आणि त्याची पूजाच केली तरीसुद्धा चालू शकतं. हे सगळं करून झाल्यावर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर आवर्जून याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावं, श्रीयंत्राची पूजा करावी. तुमच्या देवीचा जो मंत्र आहे तो तुम्ही पठण करू शकता. कुलदेवीची पूजा झाल्यावर घरात एकतरी सवाष्णी बोलवावी. सवाष्णीचा मान सन्मान करावा. सवाष्णीला अन्न द्यावं किंवा कुठलंही फळ द्यावं, कुठलंही फूल द्यावं, तिच्या पाया पडाव्या. ती आपली कुलदेवी आहे म्हणून तिचा मानसन्मान करावा. शक्य असल्यास तिची ओटी भरण्याचा प्रयत्न करावा. ओटी भरण्यासाठी साडी किंवा खण याचा वापर केला तरी हरकत नाही. ओटी भरत असताना तांदळाचा वापर करावा. ओटीमध्ये खोबरं किंवा नारळ टाकावं. ती व्यक्ती, ती सवाष्णी साक्षात आपली कुलदेवी आहे असं मानून तिचा मानसन्मान केल्यास वर्षभर कधीच कशाची कमी पडणार नाही. या दिवशी तुम्ही कुमारिका, अगदी एक कुमारिका असेल तिलासुद्धा तुम्ही भोजन देऊ शकता, तिचाही मानसन्मान करू शकता. कुमारिका ज्या पद्धतीने नवरात्रीचा प्राण मानला जातो त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा कुमारिका पूजन हा सुद्धा महत्त्वाचा आणि अविभाज्य भाग आहे. या चैत्र नवरात्रीमध्ये एकतरी कुमारिका भोजन किंवा कुमारिका पूजन तुमच्या घरात आवर्जून करावं आणि तो दिवस म्हणजेच दुर्गाष्टमीचा असणार आहे. कुठल्याही कुमारिकेला यथाशक्ती दक्षिणा द्यावी. तिला आवडणारं एखादं फळ किंवा फूल तुम्ही दिलं तरी चालेल.
ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी हवन आवर्जून करावं. हवन करत असताना घरातल्या वस्तूंनीच हवन करावं. तुम्ही तुपाचा स्वाहाकार करू शकता, तुपाची आहुती देऊ शकता. वर्षभर घरात हवन, कीर्तन, भजन, आरत्या, सेवा ह्या गोष्टी जशा जशा वाढत जाता तशा तशा आयुष्यातील अडचणी, दुःख, संकट कमी होत जातात. कुलदेवीची सेवा करणं सर्वात महत्त्वाचं आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या कुलदेवीसमोर एक दिवा लावायचा आहे. त्या दिवामध्ये दोन लवंगा टाकायला विसरू नका. शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्याची वात देवाकडे असावी. दक्षिण दिशेला सोडून तुम्ही कुठेही वात करू शकता. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दोन लवंगा त्याच्यात टाकाव्या आणि तो दिवा प्रज्वलित होऊन द्यावा. दिवा लावल्यावर कुलदेवीला स्मरून मनातल्या शंका, अडचणी सर्व काही त्यांना सांगावं आणि विधिवत आपल्या कुलदेवीची पूजा, अर्चना, प्रार्थना करावी. या दिवशी दिवसभरात जेवढं होईल तेवढं सत्कर्म करावे. आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करावी. तुमची कुलदेवी कुठलीही असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या सगळ्या सेवा, उपाय आवर्जून करा. याचा तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव बघायला मिळेल. तर मंडळी, अशी होती आजची माहिती. चैत्र नवरात्री आता संपतच आलेली आहे, थोडे दिवस बाकी आहे. जा जास्तीत जास्त सेवा कराव्या आणि याचाही फायदा बाकीच्यांना सांगाव्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.